नमस्कार, मी समर्थ शैलेश तेंडुलकर, Potkar Agro Farm मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला आमच्या बागेविषयी माहिती देणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला आम्ही बागेची स्वच्छता, ते पाणी व्यवस्थापन, फवारणीचं का फवारणी कशी करतात व खत खत कोणते वापरतात त्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण आपल्या लोकांना आपली बाग दाखवूया आणि बागेत आपण कसं व्यवस्थापन करतो ते पण दाखवूया.
चालेल, चल.
चालेल. आपण आबा आपण बागेत खत कोणतं वापरतो?
खत आपण सेंद्रिय करतो, सेंद्रिय पद्धतीत बाग करतो. हे बघ, हे आता खत बघ कसं, हे झाडाचं नाही, बेड्याची सालं, अं, तुझं चुडतं, बोंडे, पिढे सगळे बारीक करतो अं, सेडर मशीनवर आणि आपण झाडांना टाकतो नुसतं. झाडाचं बघ अळं काढत नाही आपण, नुसतं त्याच्यावर दरवर्षी टाकत राहतो. टाकत राहिल्यामुळे की नाही, हे गेल्या वर्षीचं यंदा कुजतं, यंदाचं पुढच्या वर्षी, असं कुजून कुजून त्या झाडांना लागतं आणि तेच खत त्यांना मिळतं आणि त्याच्यामुळे झाडं चांगली जातात, रोगराई कमी होते. काय हां
हम्म. आणि आपल्या बागेत इतकी जी चार उगते ते आपण स्वच्छ कसं ठेवतो?
हां स्वच्छ करतो म्हणजे ह्याला तणनाशक आपण वापरतो आणि तणनाशक वापरतो म्हणजे अं, ह्याच्यावर अगदी प्रमाणात तणनाशक वापरतो, म्हणजे जमिनीवर काही परिणाम होऊ नये, बॅक्टेरियावर होऊ नये म्हणून आपण एका लिटरला एक, अं, आपल्या एका एकरला एक लिटर असं वापरतो.
हम्म.
काय आणि म्हणजे चार मिली घालतो एका लिटर पाण्यात आणि ते अं, फवारणी करतो अगदी चांगल्यापैकी, कमीत कमी ह्याची, म्हणजे जास्ती जा जमिनीवर बसू नये किंवा त्याच्यावर दुष्परिणाम होऊ नये याची काळजी घेतो.
हम्म.
आणि ही गेली चाळीस वर्ष आपण ते वापरतो, त्याच्यामुळे झाडाला आपल्या कुठचंही अं, हे नाही, काय त्रास नाही. आणि हे बघ आता बारीक बारीक झाडं आहेत, चुरण आहे, हे आहे, आंतरपीक, ते सगळं आपण वाचवतो त्याच्यात.
हम्म.
हं. हे बघ, हे चुरण आहेत ना, ते सगळं वाचवतो.
हम्म.
लहान झाडं आहेत आणि अगदी शिस्तीत ते वापरतो.
हम्म.
हा, त्याच्यामुळे हे होत नाही. आणि बागेत जे खत म्हणतोस ना, ते खत आपल्याला अं, ह्याच बागेतलं खत अं, बागेत भरपूर असतं, म्हणजे बाहेरून आणावं लागत नाही. खत काय आपण रासायनिक नाहीच वापरत, मग बाहेरचं घालण्याचीही गरज नाही.
हम्म.
एवढी मोठी बाग आहे ना, तर एवढ्या मोठ्या बागेला शेण किती लागेल किंवा काही तुम्ही खत घातलं तर किती लागेल, आणि रासायनिक काय घातलं तर हे आपलं बाद होणार ना, म्हणजे काही दिवसांनी जमीन बाद होणार.
हम्म. हो. हो.
तर आपण रासायनिक बंद केलं साधारण पंधरा एक वर्ष झाली आणि पहिले दोन तीन वर्ष उत्पन्न आपलं कमी आलं, नंतर उत्पन्न आता व्यवस्थित आले, झाडं आपली बघण्यासारखी झाली. झाडं बघ आपली किती प्रसन्न.
खूप मोठी आहे.
हं.
आबा, हा गवत बिवत होतं ते तुम्ही सगळं तणनाशक मारून साफ केलं, पण हे चुडून बोंडे असतात ते तुम्ही कसे साफ करता?
हम्म. हम्म. हे आता पाऊस गेला ना काही सेडर मशीन फिरवतो आपण ट्रॅक्टरने आणि ते सेडर मशीनला हे सगळं टाकतो त्याच्यात आणि बारीक करतो.
हं. हं.
बारीक केल्यानंतर त्याचा भुसा झाल्यानंतर परत प्रत्येक झाडाखाली आपण टाकत राहतो. काय हां, ही सिस्टम, हां, हेच खत ते खत म्हणून.
म्हणजे सिस्टमच झाली खत खताची.
आणि हे असं आपण सतत करत असतो, म्हणजे दोन महिन्याने तीन महिन्याने एकदा मशीन फिरवतो ट्रॅक्टर आणि सगळं आजूबाजूचं गोळा केलेलं सगळं टाकतो त्याच्यात आणि बारीक करतो.
हं. हं. आबा, शेडर मशीन मध्ये कसं बारीक होतं?
हे बघ, हे खत असं बारीक होतं. हे आता खत सेडर मशीनला लावलेलं आहे सगळं हे बघ.
हो.
हा, हे बघ काय होतं ते बघ त्याच्यात.
हा.
काय हे असं बारीक केल्यानंतर हे जे बॅक्टेरिया आहेत किंवा गांडूळ आहेत ते सगळं बारीक करून टाकतात.
हं.
हे बघ, हे झाडांना घालायचं फक्त, एवढंच काम.
हं.
हे झाडाच्या खाली टाकायचं. हे बघ कसं बारीक खत झालं.
हं.
असं सेडर मशीनचं काम
शेडर मशीन म्हणजे खूपच उपयोगी आहे.
खूप उपयोगी आहे बागायतदारांना.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.